एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला, परंतु भटक्या विमुक्तांना एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगारी कायदा रद्द करून मुक्त करण्यात आले. त्यामुळे एकतीस ऑगस्ट हा दिवस भटक्या विमुक्त समाजाच्या वतीने साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून आज एकतीस ऑगस्ट रोजी सेटलमेंट भागात आनंदोत्सव कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला. नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय गृहनिर्माण सहकारी संस्थेचे मुख्य प्रवर्तक भारत माणिक जाधव आणि वसंतराव जाधव यांच्या वतीने होणाऱ्या या कार्यक्रमात प्रारंभी झेंडावंदन झाले. संपूर्ण सेटलमेंट परिसरात तीस बाय पंचेचाळीस फुटाचा भव्य तिरंगा झेंडा फडकावून आनंदोत्सव साजरा करत रॅलीद्वारे प्रदर्शन करण्यात आले. सकाळी दहा वाजता सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर सहा मरियाई मंदिर Solapur येथे ह ब प सद्गुरू शिवताल महास्वामी महाराज, ह ब प अच्युत मोफरे महाराज व ह ब प नागनाथ गायकवाड महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत घरकुल योजनेचे मोफत फॉर्म वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पामलोर समाजचे सरपंच नागनाथ मनोहर गायकवाड, उद्योगपती काशीनाथ जाधव, मोहन डांगरे, शंकर शिवाजी जाधव, पत्रकार राम कैकाडी गायकवाड, मोहम्मद इंडीकर, पवन गायकवाड, अरुणा वर्मा, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, दत्तात्रय जाधव, दशरथ गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.